नमस्कार, आपण सर्वजण मला ओळखता. मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. खूप ताईंचे मला प्रश्न होते की ताई, आम्ही पण श्री SwamiSamarth महाराजांचे गुरुवार करत आहे, अकरा करायचे, एकवीस करायचे की पाच करायचे, आम्हाला भरपूर कन्फ्युजन आहे. तर सर्वात आधी मी श्री SwamiSamarth महाराजांचे गुरुवार करत आहे, तर माझा आजचा चौथा गुरुवार आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे आजची पंचवीस तारीख, पंचवीस जुलै, इतका पाऊस आहे पुण्यामध्ये, भयंकर आहे. काही आपले सबस्क्रायबर पुणा मुंबईचे आहे, तर सर्वांनी काळजी घ्यावी. सगळ्यात आधी तर पावसामध्ये बाहेर निघू नका. आज माझा चौथा गुरुवार आहे आणि मी महाराजांचे पाच गुरुवार कबूल केले होते. म्हणजे असं काही नाही की मला पाहिजे म्हणून, माझी ती गोष्ट झाली तरीही मी करते, नाही झाली तरी पण करते. कारण मला असं वाटतं की काही मागण्यासाठीच अध्यात्म नाही केल्या जात. पण आता प्रश्न हा आहे की गुरुवार कशा पद्धतीने करायचे आणि किती करायचे. मी खूप साध्या पद्धतीने करते, नेहमीच सांगते. सारामृतचं अध्याय वाचणं झाला तर वाचते, नाही तर तीनच एक माळ घेते महाराजांची आणि तारक मंत्र तर म्हणतेच. आणि दिवसभर काय फळ वगैरे ज्यूस हे घेते, कधी कधी तर ते पण घेत नाही. आज तर मी फक्त चहा आणि पाणीवर आहे आणि एक ॲपल खाल्लं होतं. आणि महाराजांना मी फळ, जे घरामध्ये फळ असेल ते मी महाराजांसाठी फळ ठेवत असते. आता खूप जण कळस मांडतात, पोथीमधले गुरुवार करतात, तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. अकरा करू शकता, पाच सुद्धा, या तुम्हाला वाटतात एकवीस सुद्धा करू शकता. जरी तुमची इच्छा पूर्ण नाही झाली तरी महाराजांनी याच्यापेक्षा खूप चांगलं आपल्या सर्वांसाठी बनवलेलं असतं आणि काहीतरी गोष्ट खूप चांगली घडणार आहे हाच विचार करायचा. म्हणतो ना आपण जे मागतो ते आपल्याला का मिळत नाही, कारण ते आपल्या लायक नसतं, त्याच्यापेक्षा चांगलं आपल्याला मिळणार असतं. म्हणून महाराजांची जेव्हा तुम्ही गुरुवार करता या महाराजांची सेवा पण करता, तर मनात असा भ्रम नका ठेवू की मला काही पाहिजे म्हणूनच मी करत आहे. तुम्ही तुमच्या विश्वासाने करा आणि सगळ्यात आधी देवाच्या समोर मी स्वतःला कधी पण सरेंडर करून देते की सगळं काही तुला माहिती आहे, तूच बघ आणि तुलाच करायचं आहे. या साध्या पद्धतीने महाराजांचे गुरुवार करा, कर्मानुसार करा, दुसऱ्याची मदत करा, नाही झाली तर सांगून द्यायचं. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही महाराजांचे गुरुवार करू शकता. आणि सर्वात आधी खूप जण मला लगातार हे पण विचारतात की रोज सेवेमध्ये काय करावं. मी तारक मंत्र म्हणते, महाराजांची एकच माळ घेते, माझ्या आणि अकरा घेणं होत नाही. आणि जे पण दिवसभर दिवसभरामध्ये जे आपण कर्म करतो त्याला कर्मच म्हणतात ना, दिवसभर जे काही करत असेल तर ते महाराजांना म्हणते की माझ्या हातानं चांगलं होऊ दे, हेच हेच माझी सेवा तुम्हाला स्वीकार असावी महाराज. अशा प्रकारे मी करते, याच प्रकारे तुम्ही सुद्धा करा, तुम्हाला रिझल्ट येतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच करा. धन्यवाद.